सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाइल्ड पॉर्नोग्राफी प्रकरणी शहरातील साडेतीनशे नेटिझन्स विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. लहान मुलांचे अश्लील व्हिडिओ, छायाचित्रे सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्सद्वारे स्वतःच्या प्रोफाईलवरून प्रसारित केल्याप्रकरणी nashikमधील सुमारे तीनशे सत्तावन्न नेटिझन्स विरुद्ध राज्य सरकारकडून प्राप्त झालेल्या टिप लाईन मधील माहितीच्या आधारे शहर सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. चाइल्ड पॉर्नोग्राफी हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा ठरतो. अल्पवयीन मुलामुलींची अश्लील छायाचित्रे किंवा व्हिडिओ समाज माध्यमांद्वारे प्रसारित केल्यास किंवा डाउनलोड केल्यास हे कृत्य चाइल्ड पॉर्नोग्राफीच्या प्रकारात समाविष्ट होते. सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्सवर स्वतःच्या प्रोफाईलवरून नेटिझन्सकडून nashik शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपनीच्या इंटरनेटचा I P address वापर करत दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत मुलांचे अश्लील व्हिडिओ, छायाचित्रे प्रसारित केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी थेट मेटा कंपनीकडून भारत सरकारला वेगवेगळ्या राज्यांमधील अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या नेटिझन्सच्या प्रोफाईल धारकांची माहिती पुरवण्यात आली होती. या माहितीची पडताळणी करत केंद्र सरकारकडून सरकारकडे ती माहिती पाठवण्यात आली आहे. या माहितीची अंतिमतः छाननी करत टिपलाईनद्वारे प्रत्येक शहरासह ग्रामीण सायबर पोलिसांना I P ॲड्रेसनुसार प्रोफाईल धारकांची माहिती देण्यात आली. nashik शहर सायबर पोलिसांना प्राप्त झालेल्या पेनड्राईव्हमधील डेटानुसार तीनशे पेक्षा जास्त प्रोफाईल धारकांवर माहिती तंत्रज्ञान अधिनियमांतर्गत कलम सदुसष्ट ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, सायबर पोलीस ठाणे, nashik शहर. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप इत्यादी हे जे सोशल मीडिया आहे हे मेटा कंपनीच्या वतीने याचं सर्वांचं नियंत्रण केलं जातं आणि त्यांच्याकडून ते ऑपरेट केलं जातं. ते अमेरिकेमध्ये त्याचा सर्व सर्व सर्व्हर बसवलेले आहेत. मेटा कंपनीने या त्यांच्या सोशल मीडियावर लहान मुलांच्या संदर्भात लैंगिकता असणारे अगर काही व्हिडिओ किंवा फोटोग्राफ्स जर कोणी कोणाला पाठवत असेल, कोणी रेकॉर्ड करत असेल किंवा कोणी स्वतःच्या अकाउंटवर सेव्ह करून ठेवलं असेल तर त्यावर लक्ष ठेवण्याकरता एक स्वतंत्र संस्थेची स्थापना केलेली आहे. स्वतंत्र संस्था त्यावर अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि ही संस्था काय करते की तुमच्या या सोशल मीडिया अकाउंटवरून असले काही अश्लीलतापूर्ण जर लहान मुलांच्या बाबतीतले काही व्हिडिओ असतील किंवा फोटो असतील ते जर तुम्ही फॉरवर्ड केले किंवा सेव्ह केले किंवा शूटिंग केलं तर त्याची ते त्याची नोंद तिथे घेतली जाते आणि त्या व्यक्तीचे आम्हाला ईमेल ॲड्रेस, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, त्या व्यक्तीचा I P address, त्या व्यक्तीची I D हे सर्व माहिती आणि त्याच्यासहित त्याची जी क्लिप आहे किंवा फोटो आहे त्याची त्याची आम्हाला लिंक देखील पाठवली जाते आणि त्यांच्या विरोधात आम्ही मग गुन्हा दाखल करतो. काल परा आम्ही तीनशे सत्तावन्न टिपलाईन आम्हाला अशा प्राप्त झाल्या होत्या, तर त्याच्या संदर्भात आम्ही एक सिंगल गुन्हा दाखल केलेला आहे. आता त्या टिपलाईन आम्ही एक एक ओपन करून बघणार, त्यातल्या लिंक आहेत त्या ओपन करून पाहणार, त्यातले ईमेल I D असतील, त्यातले मोबाईल नंबर असतील, त्यातले I P address असतील, त्या I P ॲड्रेसवरून ते फॉरवर्ड करणाऱ्या व्यक्तीचा आम्ही शोध घेणार आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत.
ह्या जी विशेष बाब म्हणजे सगळी चाइल्ड पोर्नोग्राफीबद्दल हा सगळा विषय झालेला आहे, त्याबद्दल नेमकी काय सांगा?
नाही, चाइल्ड पोर्नोग्राफी म्हणजे काय आहे की लहान मुलांच्या बाबतचे काही उघडे नागडे फोटो किंवा उघडे नागडे व्हिडिओज पाठवले जातात लोकांकडून आणि ती विकृती आहे, अक्षरशः ती विकृती आहे समाजामध्ये. आणि त्याचीच विकृतीचा पुढचा परिणाम म्हणजे पोर्नो पोर्नोग्राफीसाठी लहान मुलांचा वापर केला जातो आणि त्याला म्हणजे मार्केटमध्ये मोठी डिमांड आहे आणि म्हणून त्या मुलांचा असा गैरवापर होऊ नये, मुलांचं ट्रॅफिकिंग होऊ नये किंवा मुले विक्री खरेदी विक्री देखील पोर्नोग्राफीसाठी केली जातात, तर त्यावर सर्वावर नियंत्रण यावं म्हणून मेटा कंपनीने हा स्वतः केलेली उपाययोजना आहे आणि त्यांच्या सरकारचं त्यांच्यावर तसं नियंत्रण आहे की त्यांनी हे करणं बंधनकारक आहे. ती कंपनी आपल्या भारत सरकारला, भारत सरकार महाराष्ट्र आणि महाराष्ट्र सायबरकडून ते टिपलाईन प्रत्येक जिल्हावार वाटप केले जातात.
आपल्याकडे nashikमध्ये किती जणांवरती नेटिझनवरती गुन्हा दाखल केला?
आपल्याकडे तीनशे सत्तावन्न लोकांवर नेटिझन आम्ही गुन्हा दाखल केला आहे, परंतु त्यातले काही असू शकतील, काही ग्रामीणचे असू शकतात किंवा काही इतर जिल्ह्यातले असू शकतात, ते त्या त्या पोलीस स्टेशनला जिल्ह्यांना आम्ही वर्ग करू, परंतु जे स्थानिक आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार.
आता काही आपण जेव्हा गुन्हा दाखल केलाय काही चौकशी करण्यात आली का काही जणांची किंवा?
नाही, आम्ही आता ते ओपन करून त्यातलं कंटेंट आम्ही एक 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 चेक करतो आहोत. कंटेंट त्यातलं काय आहे, किती पोर्नोग्राफी आहे, त्याला आपला कायदा किती बसतो, त्याचा आम्ही शोध घेऊन मग पुढील कारवाई करणार आहोत.
काय अटक केली?
नाही, अद्याप अटक करून केलेली नाही.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.